शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी नितीन आहेर तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. काल आपण या ड्रममध्ये सुपर फॉस्फेट पावडर, ती बी इकडे गोणी पडेल, ती तिचं आपण पाणी करून याच्यात म्हणजे टाकून द्यायली आणि तिचं हे पाणी आज आम्ही दिवसभर तिला हलवीत होतो. सारखं यायचं जायचं हलवायचं, यायचं जायचं हलवायचं, हायगेच केली नाही आज हलवायची या बा. पण काल काय झालं, काल पाऊस फुल चालू होता आपल्याकडं आणि एक खत राहून गेलं मला तुम्हाला सांगायचं. मग त्या संदर्भात आज म्हटलं परत त्याच्यामुळं आज आम्ही ना ते काही सोडलं नाही. म्हटलं एक मॅग्नेशियम सल्फेटची राहिलं होतं पाच किलो टाकायचं ना, तर मग ते आणेल नव्हतं, तर आज मी ते आणलंय. या बा या बा हे मॅग्नेशियम सल्फेट आहे, दाखवू का जवळ येऊन? पाच किलो या बा, चमकता ना एकदम काचावानी. हे पण टाकायचं आहे त्याच्यात सुपर फॉस्फेट मध्ये पाच किलो मॅग्नेशियम टाकायचं. एक बॅग सुपर फॉस्फेटची पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट. जर असलंच तर ठीक आहे, नसलं तर मग पण शक्यतो राहतच ते. काय करायचं, हे पण कालच्या वाणीचे फक्त हलवून घ्यायचं असं गारा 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 गारा. त्याचं काय नाही, त्याचं ते वॉटर सोल्युबल इतक्यात पाणी होतं. तसं सुपर फॉस्फेट आहे ना, वॉटर सोल्युबल नाही, ते काय पाणी होत नाही त्याचं लगेच. त्याच्याकरता आपल्याला तिची फक्त निवळी द्यायची. काल दोन चार जणांना कमेंट केल्या, भाऊ म्हणे ते ते काय वॉटर सोल्युबल नाही, ते ड्रीप वॉटर जायचं नाही. अरे दादा हो, तुम्हाला सांगू राहिलो का आम्हाला ते काय पुरं नाही वाटायचं ते गरगुट, आम्हाला फक्त तिची निवळी वाटायची तांबट्याला का फुगवायचंय. आणि आपण आता या बाई इथं पण एक तुम्हाला पाठीमागे दिसू राहिली, इथं आम्ही हे दहा फुटावर बोध वडेली, बेड वडली दहा फुटावर. आता याला आम्ही इथं पेपर टाकणार आहे. हा बिगर पेपरचा आहे, हा प्रयोग म्हणून केला होता, पण प्रयोग मला असं वाटू राहिलं का गाळ्यात येऊ राहिला असं, कारण की आपण एक एकरला दहा बंड, दहा नाही पण आठ लागत आहे, सात आठ बंडल लागत आहे. हा हे बाई पाणी झालं पहा, सात आठ बंडल लागत आहे, म्हणजे दहा पंधरा हजार रुपये आपण पेपरचे वाचवले आणि सात आठ हजार रुपये असे वाचले, म्हणजे वीस ते बावीस हजार रुपये आपण वाचवले होते. कशाचे? पेपरचे. पण मला आता असं आठ वाटायला लागलंय का त्या निंदून निंदून पाका मी बेजार झालोय त्या तांबाट्या. बरं निंदणं काही सोपं नाही ना, बाया आणायच्या निंदायच्या, तणनाशक मारायच्या. आपल्याला एक तर ते तणनाशक मारायला चालत नाही आणि ते पेपर नसल्यामुळं भलतंय काहीचे काही चावळा त्या निंदणार आहे, त्याच्यामुळं फार डोकं आउट व्हायची पाळी आली. पण काय करणार आता, पायला प्रयोग करून मग त्याच्यामुळं आपण इकडे पेपर टाकणार आहे. आता दोन्ही मधला फरक पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि शक्यतो आता ज्यांना तांबाट्या लावायच्या आहे ते ना शक शक्यतो पेपरच करा, कारण की निंदू निंदू पार माज माज मोडून जातो. त्याच्यापेक्षा आहे ना ते मच्छीमध्ये निंदायला आहे ना बा स्वस्तात मागाते. आता हे जरी एवढं निंदायचं म्हटलं ना सात हजार घेऊ भो आम्ही, तरच खोरपा हातात धरू, नाही तर तू तू निंद. बरं यावेळेला कुठून कुठं कुठं कामं करायचे आपण, त्याच्यामुळं एक तर श्रावणही चालू आहे, तोडताड खात येत नाही काय नाही. ठीक आहे, अधिकच हे बघा आता हे पा टाकला आपण पाच किलो. परत परत एकदा लक्षात घ्या शेतकरी राजांनो, मॅग्नेशियम पाच किलो आणि एक बॅग सुपरफास्ट पावडर. आता ही आपण उद्या का सकाळी देणार आहे. आता हिला मस्त दोन चार वेळा हलून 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 दिवसभर आज आम्ही हिच्या मागच होतो. येता जाता नुसते गचके भरायचे हलून द्यायचे, येता जाता गचके भरायचे हलून द्यायचं आणि ओके केलं. आता तुमचा लय अधिकचा मी टाइम खात नाही, आलं का लक्षात? मला कुमानियल बाविस्टीन मारायचं आहे, थोडं राहिले पावसामुळं. तर व्हिडिओ एवढंच थांबतो. तुम्हाला सगळ्यांना जय शिवराय.